Vada raha sanam भाग चार. अनय तीन वर्षांचा झाला. जे झाले त्यात बाळाचा काय दोष म्हणून निहारची आई बाळाला बघायची. निलम तर केव्हाही अनयला आईकडे सोडून बाहेर निघून जायची. घरात काही झाले तरी ती तिच्याच विश्वात असायची. अनय आणि तिची बॉडीगार्ड सोडून कोणाशीही तिला काही देणे घेणे नव्हते. निहार तर तिचे तोंडही बघत नव्हता. पण अनयला शाळेत ऍडमिशन घ्यायच्या वेळेस परत नीलमच्या पप्पांचा धमकीवजा फोन आला आणि निहारला तिच्या बरोबर शाळेत जावे लागले. शाळेत ऍडमिशन झालं. निहार घरी येईपर्यंत घरी काहीतरी झाले आणि निहारची आई पुन्हा एकदा चक्कर येऊन पडली. ताबडतोब त्यांना दवाखान्यात हलवण्यात आले. पण त्या फक्त निहार येण्याची वाट बघत होत्या. निहार आल्यावर त्यांनी निहारला जवळ बोलावले आणि हळू आवाजात त्याला म्हणाल्या, काहीही कर आणि या सगळ्यातून स्वतःची मान सोडून घे, तरच माझ्या आत्म्याला शांती लाभेल आणि मी मुक्त होईल. एवढे बोलून त्या मातेने प्राण सोडला. निहारने आई गमावली. आईच्या दिवस कार्यानंतर बाबाही निहारला म्हणाले, बाळा मला आता इथे करमत नाही. मी वृद्धाश्रमात जाऊन राहावे म्हणतो. तिथे माझ्या वयाची माणसे भेटतील, मी सुखाने राहीन. नको बाबा, असे नका करू, मी एकटा पडेन इथे. निहार असे म्हणत होता ते ऐकून नीलम बाहेर येत म्हणाली, एकटा कशाने, मी आहे ना, आपण सुखात राहू. ह्या म्हाताऱ्याची मध्ये लुडबड कशाला आपल्यामध्ये. निहारने नीलमकडे बघत हात उचलणार इतक्यातच ती बॉडीगार्ड अनयला घेऊन आतमध्ये आली. निहारने हात मागे घेतला. बाबा त्यांचे सामान घेऊन वृद्धाश्रमात निघून गेले. जाताना निहारला बजावून गेले, हे आपले घर माझ्या आयुष्यभराची मेहनत आहे, ती मी तुझ्या नावावर करतो आहे. हे सोडून कुठेही जाऊ नकोस. डोकं टेकवण्यासाठी ही तुझी हक्काची जागा आहे. त्यानंतर निहार रोज फक्त झोपण्यापुरताच घरी येई व हॉलमध्ये सोफ्यावर झोपून जाई. आपले सामान त्याने आईबाबांच्या खोलीत हलवले होते, पण तिथेही त्याला झोप लागत नसे. दरम्यान काही महिन्यात नीलमच्या पप्पांचा देखील मृत्यू झाला आणि निहारच्या डोक्यावरचे थोडे टेन्शन कमी झाले. नीलमचा भाऊ पप्पांसारखा नव्हता. पप्पा अंडरवर्ल्डमध्ये मुरलेले राजकारणी होते, तितका भाऊ नव्हता. डावपेच खेळणे त्याला जमत नव्हते. निहार आता ह्या सगळ्यातून आपली सुटका करून घ्यायला धडपडत होता आणि याच कालावधीत मिहिराशी त्याची गाठ पडली होती. वर्तमान. नीलमला कशी कोण जाणे, पण निहार आणि मिहिराबद्दल कुणकुण लागली. ती रागाने वेडीपिशी झाली. मला इग्नोर करतो, माझ्याकडे बघत पण नाही, बोलणे तर दूरच. थांब, दाखवते तुला ही नीलम काय चीज आहे ते. मनाशीच बडबडत ती घरामध्ये फेऱ्या मारत होती.
निहार आला. फ्रेश होऊन झोपण्यासाठी आडवा होणार तोच नीलमने त्याची कॉलर पकडली. निहार बघतच राहिला. त्याला काही कळायच्या आत तिने त्याच्या कानाखाली ठेवून दिली. यामुळे आता निहारही उसळला. कॉलरचा हात काढून त्याने हात पिरगळला आणि नीलमच्या दोन वाजवल्या. मला काय समजलीस? मी पण मारू शकतो तुला. ऐकणार नाही मी आता तुझं. आणखी ठेवून देईन. गप निघून जा इथून, निहार म्हणाला. नाही जाणार मी, कुठेच नाही जाणार. बघतेच त्या सटवीकडे, कोण ती मिहिरा. नाही तिची वाट लावली तर नाव नाही सांगणार, नीलम रागात म्हणाली. तुझा काय संबंध तिच्याशी? याद राख, तिच्या वाटेत आडवी आली तर जीव घेईन तुझा आणि तुझ्या मुलाचाही. मला फाशी झाली तरी चालेल, पण मी तुला सोडणार नाही, असे म्हणत निहारने तिचा गळा धरला. मग मात्र नीलम घाबरली. आता आपले पप्पा नाहीत आपल्या बाजूने उभे राहायला ही जाणीव तिला होतीच, त्यामुळे ती आणखीनच घाबरली. पण तितक्यातच निहारचा फोन वाजला आणि नीलम सुटली. फोन मिहिराचा होता. ती घाबरली होती. थोड्या वेळापूर्वीच तिला धमकीचा फोन आला होता, निहारच्या आयुष्यातून निघून जा हे सांगायला. तू अजिबात घाबरू नको. आता कोणामध्येही दम नाही. कुणीही आपल्याला वेगळे करू शकणार नाही. आता मी कोणालाही घाबरत नाही, निहारने मुद्दाम नीलमकडे बघत सांगितले. मिहिराला त्याचा अभिमान वाटला. मिहिराने त्याला भेटायची गळ घातली. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी तो तिला भेटायला गेला. तिचे बाबा घरी नव्हते. आई कॉफी आणायला गेली होती. त्याला तिच्या डोळ्यात पाणी दिसले. तिच्या डोळ्यातील पाणी पाहून दोन ओळी गुणगुणतच त्याने तिचा हात हातात घेतला. राहवत नाही आता तुमच्याशिवाय. माझ्याजवळ राहा. मला कुठेही सोडून जाऊ नका. मला भीती वाटते खूप, मिहिरा रडतच म्हणाली. वादा रहा सनम होंगे जुदा ना हम हे गाणेच आता लावून घेतो फोनवर, म्हणजे तू मला फोन केलास की तुला ते ऐकू येईल आणि तू हसायला लागशील, असे म्हणत निहारने मिहिराला हसवले आणि खरोखरच वादा रहा सनमची कॉलर ट्यून लावून घेतली. इकडे नीलमने मात्र त्याच्या मागे माणसे लावली होती. त्यांनी लगेच नीलमला खर खबर दिली. पण कालच निहारने तिचा गळा पकडल्यानंतर तिच्या भावाने तिला समजावले होते आणि ती निहारला थोडी घाबरली होती म्हणून शांत बसली. पण ह्याचा वचपा मी काढणारच असा निश्चयही तिने केला होता. निहार आल्यावर तिने हसून त्याच्याकडे पाहिले, पण त्याने दुर्लक्ष केले आणि फ्रेश व्हायला निघून गेला. तरीही नीलमने आल्यावर त्याला विचारले, आलास त्या मिहिराकडे जाऊन शेण खाऊन? This is none of your business. तू कोण मला विचारणारी? तुझा काय संबंध? तुझे हेर लावलेल्यांना माझ्या मागावर त्यांच्या समोरच मी मिहिराला भेटायला गेलो. मी नाही घाबरत तुला. कालचं दणका लक्षात आहे ना? निहारने सुनावले तशी नीलम दात ओठ खात पाय आपटत खोलीत निघून गेली.
साधारण चार एक वर्षांनी आकाश भारतात परत आला. आल्यावर तो नीलमचा शोध घेत होता. तिच्या मैत्रिणींकडे त्याने चौकशी केली, पण कोणीही त्याला काहीही माहिती दिली नाही. आणि अचानक एक दिवस मॉलमध्ये दोघांची भेट झाली. एकमेकांना बघून दोघांनी कडकडून मिठी मारली. नीलमला तर कशाचेच सोयरे सुतक नव्हते. आकाश मात्र तिच्या गळ्यात मंगळसूत्र बघून बिचकला. लग्न झाले तुझे? त्याने तिला विचारले. इलाज नव्हता. तू आपल्या प्रेमाची निशाणी माझ्या पोटात ठेवून गेला होतास, मग करावेच लागले, नीलम म्हणाली. तितक्यातच अनयने येऊन धावत येऊन मम्मीला मिठी मारली. आपले प्रतिरूप समोर पाहून आकाशला आनंद झाला. अनयला जवळ घेऊन तो त्याची पापे घेऊ लागला, पण अनयला ते अजिबात आवडले नाही. इकडे निहार किरण आणि वकील सुखात्मे यांच्याबरोबर बसून या सगळ्यातून कशी सुटका करून घेता येईल याचा विचार करत होता. इतक्यात किरणला त्याच्या बायकोच्या प्रज्ञाचा फोन येतो. मॉलमध्ये तिने नीलमला आणि आकाशला बघितले होते. पाहिलेली सर्व हकीकत तिने त्याला सांगितली. किरणने निहार आणि वकील सुखात्मे यांना सांगितले. आता आणखी कोणते नवीन संकट येणार या विचाराने निहार मात्र नर्वस झाला. निहारने आल्यावर मुद्दामच नीलमला काही दर्शविले नाही, त्यामुळे ती तिच्या धुंदीत होती. इकडे निहारने त्याची सर्व माहिती काढली. तो नीलमचा प्रियकर अनयचा बाप आहे हे त्याला समजले होते. आता तरी नीलम आपला पिच्छा सोडेल म्हणून निहारला खरं तर आनंद झाला. दरम्यान नीलम आणि आकाश रोज भेटत होते. नीलमने आपल्या गोड बोलण्याने आकाशला परत आपल्या जाळ्यात ओढले आणि तो लग्न करून तिला आणि अनयला मस्कतला घेऊन जायला तयार झाला. त्यासाठी नीलमचा निहारशी घटस्फोट होणे आवश्यक होते. त्या दृष्टीने तयारी करून आठवडाभरानंतर नीलमने डिवोर्सचे पेपर निहार समोर ठेवले आणि म्हणाली, मला घटस्फोट हवा आहे. माझा आकाश परत आला आहे. मी त्याच्याकडे जाणार आहे. निहारला हे सगळं आधीच माहीत होते. त्याची माणसे त्याला रोजच्या रोज खबर देतच होती. आता त्रास सहन करण्याची नीलमची वेळ होती. निहारने ते पेपर हातात घेतले आणि तिथून निघून गेला. नीलम आता फक्त विचार करू शकत होती, हा सही करेल का? नाही म्हटले तरी आपण खूप त्रास दिला आहे याला. आता तो सहजासहजी ऐकणार नाही. आपल्याला पुरेपूर त्रास देऊनच तो ऐकेल. पण त्याला जर मिहिराशी लग्न करायचे असेल तर त्याला ऐकावेच लागेल, नाही तर? तिच्या डोक्यात विचारचक्र चालू होते क्रमशः. लेखिका सौ हर्षाली प्रसन्न कर्वे.